नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, विस्थापित राऊंड अपडेट. या राऊंडमध्ये प्रत्यक्ष जे विस्थापित झाले आहेत त्यांना फॉर्म भरण्याची सुविधा आहे. यातील जे टॅग झाले आहेत त्यांना फॉर्म भरताना प्रशासकीय ऑप्शन दिसत नाही. याचे कारण त्यांची जुनी जागा अगोदर दुसऱ्या शिक्षकांनी घेतली आहे, म्हणजे त्यांना खो बसला आहे. आता त्यांची बदली जुन्या शाळेवरून शंभर टक्के होणार आहे, म्हणून त्यांना प्रशासकीय ऑप्शन दिसणार नाही. मात्र अद्याप जे विस्थापित टॅग नाहीत त्यांना प्रशासकीय व विनंती दोन्ही ऑप्शन दिसतील. त्यांनी प्रशासकीयमधून फॉर्म भरला आणि राऊंडमध्ये त्यांची जागा कोणीच घेतली नाही तर ते त्या शाळेवर राहतील आणि राऊंडमध्ये त्यांची जागा कोणी घेतली तर त्यांची बदली होईल. विस्थापित शिक्षकांचे भरलेल्या शाळेचे पर्याय कसे पाहावेत? तर शिक्षकांनी आपल्या लॉग इनवर इतरांनी भरलेले फॉर्म पाहता येत आहेत. ज्या ज्यांना इतरांनी भरलेले शाळा इतरांनी भरलेल्या शाळा बघायच्या असेल त्यांनी स्वतःच्या लॉग इनवर इंटर डिस्ट्रिक्टवर क्लिक करायचं, नंतर लि लिस्टवर क्लिक करायचं आणि त्यानंतर आपल्याला शाळेचा युडायस कोड आणि शाळेची माहिती टाकल्यानंतर आपल्याला ती यादी दिसते. तर युडायस नेम हे फक्त विस्थापित यादीतील शिक्षकांचे शोधावे. विस्थापित शिक्षण यादी जिल्हास्तरावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोर्टलवर वेगळी उपलब्ध नाही, त्यांचे नावे मात्र एलिजिबल यादीमध्ये आहे. ज्यांनी पुन्हा पसंतीक्रम नोंदवला आहे त्या अशाच प्रोफाईलवर गेले असता ॲप्लिकेशन व ॲप्लिकेशन टू असे दोन अर्ज दिसतील व त्यांनी दिलेले पसंतीक्रम पाहावा. पसंतीक्रम दिसत नसेल तर त्या शिक्षकाने अजून पसंतीक्रम नोंदवला नाही. सध्या नवीन रिक्त पदाची यादीतील क्रम दिसत असतील तरच सदर शिक्षकांनी विस्थापित राऊंडमध्ये मध्ये अर्ज भरला असं समजावं. आपल्या सिनियरने कोणती शाळा टाकली समजायला आपल्याला चुकलेला पर्याय आपण पुन्हा दुरुस्त करू शकतो. तर बघा, आता विस्थापितचा राऊंड जो आहे तो आज संपणार आहे एकोणीस तारखेला. त्यानंतर परत रिक्त पदाची यादी म्हणजे जिथं अवघड रिक्त पद म्हणजे अवघड शाळांचे रिक्त पद राहिले असतील तर ते यादी येईल आणि त्यानंतर विस्थापित झालेल्या शिक्षकांची सुद्धा नवीन शाळा मिळेल ते यादी येईल. आणि त्यानंतर प ज्या ठिकाणी अवघड शाळा अवघड शाळा राहिलेल्या आहेत अशा ठिकाणीच परत एक राऊंड होणार आहे ज्या जिल्ह्यामध्ये, आणि तो राऊंड झाल्यानंतर परत अशीच प्रक्रिया होणार आणि त्यानंतर आपल्याला समजेल की कार्यमुक्ती तीस किंवा एकतीस ऑगस्टला होते. आणि त्यानंतर सप्टेंबर जर तीस किंवा एकतीस ऑगस्टला कार्यमुक्ती झाली नाही तर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात निश्चितच कार्यमुक्ती होणार आहे, नवीन शाळा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.